दोन वर्षाच्या कोरोना काळानंतर दर्यापूर तालुक्यातील श्री संत वियोगी महाराज जन्मोत्सव यात्रेला तीर्थस्थापन दीप प्रज्वलन बाळासाहेब हिंगणीकर, माजी जिल्हा परिषद आरोग्य सभापती यांच्या हस्ते करून जन्मोत्सव सप्ताह प्रारंभ करण्यात आला. यावेळी राजेंद्र नागपुरे, बाळासाहेब टोळे, मधुकरराव पाचे, सरपंच शोभाताई मानकर, श्रीराम संस्थान संत वियोगी महाराज आश्रमाचे अध्यक्ष रूपराव पाटील फलके, सर्व विश्वस्त मंडळ, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस भागवतकार गवळी महाराज धोतरखेडकर यांचा सत्कार गणेश काळे यांच्या हस्ते करून गवळी महाराज यांच्या मधुर वाणीतून भागवत कथेला प्रारंभ करण्यात आला. रोज सकाळी काकड आरती अकरा ते दुपारी पाच वाजेपर्यंत श्री भागवत कथा, संध्याकाळी हरिपाठ, रात्री आठ वाजता कीर्तनकार हरिभक्त पारायण श्री धीरज महाराज चांदूरकर अंदरगाव यांच्या मधुर वाणीतून कीर्तन ऐकायला मिळेल. संस्थेच्या वतीने एक जानेवारीला रोगनिदान शिबिर, तीन जानेवारीला जन्मोत्सव, भव्य यात्रा, दहीहंडी व महाप्रसाद तसेच भव्य सांप्रदायिक भजन मंडळी दिंडी स्पर्धा आयोजित केली आहे. त्याकरिता परिसरातील भाविक भक्तांनी तन मन धनाने सहकार्य करावे व कार्यक्रमास उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन श्रीराम संस्थान संत वियोगी महाराज आश्रमच्या वतीने करण्यात आले आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.
राम कृष्ण हरी, जय जय राम राम राम, जय जय राम राम राम, जय जय राम राम.